पण होतं का रे? आसमान में जितने सितारे हो उतने भी अगर शत्रु हो, आपका बाल न बाका हो अगर हरी साथ हो. जर देव सोबत आहे ना, कोण खात नाही माऊली. फक्त मागे पुढे उभा राहे संभारित आली आघात. पण माझी विनंती आहे मायबापा हो, लोकाला सुखही सांगू नका आणि दुःखही सांगू नका. चुकतं कुठं दादा? अरे स्वतःच्या घरातले तमाशे लोकाला जाऊन सांगता तुम्ही. लोक तमाशा बघायलाच असतात आणि ही लोक आहेत. एवढा सुंदर कार्यक्रम तुम्ही कमिटीनं केला, अख्खा गाव चांगलं म्हणणार, पण दोन चार खौट बोलणारच. बोलणार का नाही? ते म्हणणारच, ह, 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 त्याला काय असतंय, पैसा आहे, कुठं तरी उजळायचाच. आणि हे काय मनातून करते ती का? ह, ह, ह्यांना काय नाव आहे? अरे कशासाठी तरी करतोय, पण करतोय की नाही? अटल बिहारी वाजपेयींची एक सुंदर कविता आहे ज्यामध्ये एक दृष्टांत आहे. एका जंगलाला आग लागलेली असते, हत्ती सिंह घोडे लांडगे सगळे पळून जातात. एक छोटीशी चिमणी चोचीमध्ये पाणी घेऊन जंगलाची आग विझवायला निघते. लोक हसतात, अक्कल आहे का म्हणतात तुला, अगं केवढा जीव तुझा आहे, तुझ्या चोचीतल्या पाण्यानं जंगलाची आग विझणार आहे. चिमणी म्हणली, खरंय दादा तुझं, माझ्या चोचीतल्या पाण्यानं जंगलाची आग विझणार नाही, पण जेव्हा केव्हा जंगलाचा इतिहास लिहिला जाईल ना, तेव्हा माझं नाव आग लावणाऱ्यात नाही, आग विझवणाऱ्यात असेल. हे सगळ्यात जास्त महत्वाचं आहे. म्हणून आपलं नाव कार्यक्रम करणाऱ्यात पाहिजे, कार्यक्रम बंद पाडणाऱ्यात नाही. तेवढंच कळलं तरी लय झालं माऊली. म्हणजे आमची अवस्था अशी आहे, आम्हाला एकतर कुणाचा पैसा खपत नाही, आणि तो पैसा जर तो चांगल्या कामी लावत असेल मग तर नाहीच नाही. अरे पैसा सगळे कमवतात, कोण आज गरीब आहे या कलियुगात मला सांगा. प्रत्येकाला पोट भरायची अक्कल आहे, पण लोकांचं पोट भरायला प्रत्येकाला जमत नाही माऊली. पैसा कमवायचा सगळ्याला कळतो, पण पैसा कुठे खर्च करावा हे कुणालाच कळत नाही महाराज. आणि ज्याला पैसा कुठे खर्च करावा हे कळत नाही त्याची अवस्था शाहरुख खानच्या पोरासारखी होती. कळलं त्यालाच कळलं माऊली. जमानत भेटता भेटत नव्हती कशी बशी. आणि चुकीचं काय तर आमच्या पोरांचं आयडलच आहे. It is my hero, it is my idol. आमच्या मोबाईलला डीपी आहेत त्यांचे, आमच्या स्टेटसला गाणी असतात त्यांची, आम्ही हिरो मानतो त्यांना. कितपत योग्य आहे हे? पण चूक लेकरांची नाही. The woman is an ideal manager. सगळ्यात मोठी व्यवस्थापक आहात म्हणे बाई तुम्ही. इमानदारीनं सांगा माय मावल्या, होय का सातपूरच्या बाया, इमानदारीनं सांगा, लेकरू रडायला लागल्यावर तुम्ही त्याच्या हातात हरिपाठ देता? होय का ए हरिपाठ देता का? होय का ए मागच्या हरिपाठ देता का? मग काय देता का? अजून तोंड घेऊन मोबाईल म्हणतो, कसं करू ग तुमचं, कुठं नेऊ तुम्हाला? It is correct, हे योग्य आहे, मोबाईल देणं योग्य आहे. काळजी करू नका, तुमची पोरं वाईट नाही होणार. ही जी जी बाया मोबाईल देतात ना आपल्या पोराला, ह्यांची पोरं करोडो रुपयाचे बंगले बांधणार. किती रुपयाचे? गॅरंटी देते, करोडो रुपयाचे बंगले बांधणार, पण त्यात तुम्हाला ठेवणार नाही.
कारण हाय सोसायटीमध्ये he will guilt आणि लाज वाटणार त्यांना तुमची. अरे थोडेसे संस्कार द्या ग माय, दोन तीन गोष्टी, फार नाही ग, दोन तीनच. रामकृष्ण हरी नामाचा उच्चार असू द्या तुमच्या ओठाला, गर्भात लेकरू असताना ज्ञानेश्वरी गाथा लागू द्या तुमच्या बोटाला, तुकोबाराय ज्ञानेश्वर माऊली येतील तुमच्या पोटाला, चांगले लेकर जन्माला येतील, घरात परमार्थ ठेवा. संस्कृती असेल तर संतती चांगली जन्माला येते, आणि संतती चांगली जन्माला आली संपत्तीला कमी राहत. अरे बक्कळ पैसा आहे, फक्त संस्कृती पाहिजे. छत्रपती मासाहेबांच्याच पोटी जन्माला काय आले? काय दुसरं कुळ नव्हतं, दुसरं घराणं नव्हतं. जिथे संस्कृती आहे तिथेच देशाला उदयाला नेणारी माणसं जन्माला येतात. काय कूस होती महाराज माझ्या मासाहेबांची. अरे आठवा इतिहास. धन्य धन्य थोर आई शिवरायांची जिजाई, धन्य धन्य थोर आई शिवरायांची जिजाई, आज पूजित महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला,
मानाचा मानाचा मुजरा मानाचा मानाचा जिजाईला,
आवाज मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला.
मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला.
ताई बर का, बसलेले उभा राहिलेले, ज्यांना छत्रपती शिवरायांचा स्वाभिमान आहे, हिंदू धर्माचा अभिमान आहे, असा प्रत्येक जण टाळ्या वाजवा. एवढं बोलून सुद्धा जी दोन चार धटकुली वाजवीत नाहीत त्यांना सांगते, जे भारतात जन्माला आले भारतात ते टाळ्या वाजवतील, आणि जी अवलाद पाकिस्तानात जन्माला आली ती जनावर टाळी वाजवणार नाही. अरे वाजवा, आवाज द्या माऊली जरा प्लीज. टाळी आहा, आठवा टाळी काय वाजवायची? साडेतीन वर्षापूर्वीचा काय आठवा. अरे डोळ्या देखत आई बहिणींची आबरू लुटली, मंदिराच्या मंदिर उद्ध्वस्त केली. आदिलशाही, निजामशाही, मुघलशाही, कुतुबशाही, दिल्लीचा बलवान मुघल बादशाह अकबर डोक्यावर फयात फयात नाचतोय. आवाज स्वराज्य घडवायचं सोपं आहे? मुठभर मावळे हातात, बाजी मुराद, बाजी तानाजी, यसाची, सूर्याची, कोणाची, फुलाची, फरजंद, बहिर्जी, मोरे, घोरपडे, मोहिते, निंबाळकर, कोपडे, सुर्वे, बांदलकर. एवढं सोपं आहे का? अरे कवी भूषण सांगतात राजा कुणाला म्हणायचं? तेज तम हंस पर कृष्ण जमी कंस परत तो मलिक वंश पर शेर शिवराज है. स्वराज्य घडवायचं कशासाठी? हो.
मुघलांची सत्ता त्यावेळी, दीन दुबळ्यांना नव्हता गोवाली. होती मुघलांची सत्ता त्यावेळी, दीन दुबळ्यांना नव्हता गोवाली. होती जिजाईला खंत, झालं शिवबात संत. होती जिजाईला खंत, झाला शिवबात संत. आज पूजित महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा, मुजरा मानाचा, मानाचा जिजाईला मुजरा.
मानाचा मानाचा जिजाईला मुजरा मानाचा मानाचा जिजाईला मुजरा मानाचा मानाचा जिजाईला.
आई शिवरायांची जिजाई, धन्य तोरा आई शिवरायांची जिजाई, पूजित महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा, मुजरा मानाचा, मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा, मानाचा जिजाईला.
मुजरा मानाचा मानाचा जिजाईला मुजरा मानाचा मानाचा जिजाईला मुजरा मानाचा मानाचा जिजाईला
सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज प्रौढ प्रताप पुरंदर धनती धुरंधर श्री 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 श्रीमंत शिवछत्रपती शिवाजी महाराज की. धर्मवीर, नीतिवंत, कीर्तिवंत, पुण्यवंत, न्यायवंत, धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज की. मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला.
मानाचा मानाचा जिजाईला मुजरा मानाचा मानाचा जिजाईला.
मरू दे तिकडे. काय काय माणसं मला म्हणते लईच होतो इथे ग, नाचतीच नाचती. अरे तुम्ही काही म्हणा, जाणीव आहे. वैद्य ने हमें बीमार लिख दिया, रोग पूछा तो हिंदू धर्म से प्यार लिख दिया. शुक्र गुजार रहेंगे हम उस वैद्य के जिसने दवा में छत्रपति शिवाजी महाराज का नाम लिख दिया. औषधही तेच आहे, नशाही तेच आहे. अरे नशा आहे. आज जर छत्रपती नसते ना, काय तुम्ही जीर्णोद्धार करताय. हे कीर्तन करायला सुद्धा परवानगी घ्यावी लागली असती. कशी माहित आहे का? जहापना हम थोडा कीर्तन करना चाहते हैं, आपकी मर्जी हो तो कर ले. ही अवस्था तुमची आमची असते. आदर करा, कदर करा, जाणीव ठेवा. वाईट वाटतं दादा जेव्हा महाराष्ट्रात आणि भारतात लव जिहाद सारख्या गोष्टी घडतात. कशासाठी रे? अजून तुझी माय धीराच्या समोर सुद्धा नजरवर करून चालत नाही, अजून तुझा बाप लाचारीची पोळी सुद्धा खात नाही, आणि कुणासाठी? दोन दिवसाच्या हव्यासापोटी. कशासाठी ग? कधीतरी रातच्या बारा वाजता उठा, बापाच्या अंथरुणाजवळ जा, झिजलेले पाय सुरकुत्या पडला चेहरा बघा आणि बापाच्या पायाला हात लावून वचन घ्या. आकाश ठेंगणं पडेल इतकी प्रगती करेल, पण तुमच्या नावाला कलंक लागेल असं जिंदगीत कधी वागणार नाही. हे कीर्तन आहे आणि हे संस्कार आहेत. ही भूमी तेवढी पवित्र आहे आणि पावन आहे. जरा तरी जाणीव ठेवा. अरे आदर करा रे. खरंय म्हणा, मी पण कुणाला सांगायला लागले, पाचशे हजारावर मतदान करणारे आपल्या जाती, आपल्याला धर्म कळणार आहे का? आपलं कसं, माझी गाडी, माझी माडी, माझी दाढी, माझी बॉडी, माझ्याच बायकोची गोलगोल साडी, बस. तुझी दाढी जळू दे पण माझी बिडी पेटू दे, अशातल्या जाती आपण. कधी कधी जे आपल्यासाठी मेले ते बिचारे वर बसून विचार करत असतील. यहाँ कोई मरे वोटों के लिए तो कोई मरे नोटों के लिए, यहाँ कोई मरे वोटों के लिए तो कोई मरे नोटों के लिए. भगत सिंह सुखदेव भी सोचते होंगे हम भी मरे किन हरामजादों के लिए. मेलो तरी कुणासाठी? यांच्यासाठी. अरे आमच्या देशात, आमच्या देशात हजाराचं बंडल ज्याच्या खिशात त्याचं नाव दारिद्र्य रेषात. कळलं त्यालाच कळलं, घ्या समजून. अरे एवढा प्रामाणिकपणा आहे आमच्या भारतात, एवढा प्रामाणिकपणा आहे. अरे एवढे प्रामाणिक लोक आहेत, आम्हाला त्यांच्या प्रामाणिकपणामुळं पानपोईवरचा ग्लास साखळीनं बांधावा लागतो. कळलं त्यालाच कळलं. किराणा दुकानदाराचा पेन सुतळीनं बांधलेला असतो, त्याला माहित आहे गावलं इमानी नाही रे. पहिल्यासारखी लोक साधी आणि विश्वासू राहिली नाहीयेत. पहिल्या नात्यामध्ये विश्वास होता तुमचा माझ्यावर, माझा तुमच्यावर. तुम्हाला महाराज येईपर्यंत विश्वास नाही येत आहे का नाही? कारण बरेच लोक दगा देतात. करता काय? चूक आपलीच आहे ना माऊली. आहे का विश्वास? नाही, वागलोच नाही आपण तसं कधीच नाही. काय अगं ते सगळं मरू द्या ग, पहिल्या बाया किती गोड होत्या अगं. चोवीस तास तिच्या तोंडावर हसू असायचं. घरात शंभर जरी माणसं आली ना तर अशी साधी शीर सुद्धा तिच्या डोक्याची कधी हलली नाही. आणि हिच्या घरी ही दोघं सोडून जर तिसरा आला ना, नासक्या कांद्यागत तर तोंड करी ती. बर नका ग माय, तुमच्या हातात आहे. काय पहिली बाई होती ग, दिवस उगवायच्या आधी माय उठायची, उठायची का नाही? आणि तुमच्या सुना हाय चान्स घ्या बोलून. तुमच्या सोनं का ओढत्या ग? दिवस उगवाय ना. मग म्हातारी सांगून सांगून मिली, अगं उठ उठ, उजडलंय उठ. जनावर तसंच कोणाच्या बापाचं ऐकत नाही महाराज. त्याला वाटतं आपल्या नवऱ्यानं आपल्याला लय हौसनं आणली, त्याला भेटत नव्हती, आपण भेटलो. म्हणजे काय? आणि कशाचा ऍटिट्यूड एवढा? शिक्षणाचा, सौंदर्याचा? अगं माय, आज सौंदर्य आहे, उद्या टिकणार नाही. आज तू सून आहेस, उद्या तूही सासू होशील. विचार करत जा ग. काय पहिल्या बाया गोड होत्या ग माय. दिवस उगवायच्या आधी उठायच्या, सकाळी देवाचं पूजन, तुळशीचं पूजन, दारात सडा शिंपण, रांगोळी, देवाचं चिंतन, तोंडावर हसू, मनामध्ये प्रेम. काय बाया गोड होत्या ग. सायंटिफिकली सांगते चला, सूर्याची कवळी किरण जर शरीरावर पडली ना, व्हिटॅमिन डी मिळतं आणि माणसाची पॉझिटिव्हिटी वाढते, माणूस दिवसभर एनर्जेटिक राहतो. उशिरा उठलात ना, अख्खा दिवस आळसात जातो, एक सुद्धा काम नीट होत. झोपलं की उठलं की झोप, लय कंटाळा महाराज. आता आध्यात्मिक दृष्टिकोनातून सांगते, सकाळी सकाळी लवकर उठलात, भगवंताचं नामचिंतन केलं, देव पाठीशी असं वाटतं आणि महाराज तुम्हा आम्हाला समाधान मिळतं. किती गोड होतं महाराज. म्हणून तर पहिला एक वीस पंचवीस वर्षापूर्वीचा काळ आठवा, सकाळ सकाळी एक माणूस दारात यायचा आणि तुम्हा आम्हाला सांगायचा, वासुदेवाला तर वासुदेवाला सकाळच्या पारी हरिनाम बोला,
वासुदेवाला ग वासुदेवाला सकाळच्या पारी हरिणाम बोला.
वासुदेवाला तर वासुदेवाला सकाळच्या पारी हरिनाम बोला,
वासुदेवाला ग वासुदेवाला सकाळच्या पारी हरिणाम बोला.
हरिनाम बोला तर हरिनाम बोला, हरिनाम बोला तर हरिनाम बोला,
हरिणाम बोला ग हरिणाम बोला, हरिणाम बोला,
हरिनाम बोला तर हरिनाम बोला, हरिनाम बोला तर हरिनाम बोला,
हरिणाम बोला, हरिणाम बोला, हरिणाम बोला, हरिणाम बोला.
वासुदेवाला तर वासुदेवाला सकाळच्या पारी हरिनाम बोला,
ए वासुदेवाला ग वासुदेवाला सकाळच्या पारी हरिणाम बोला.
वासुदेवाला तर वासुदेवाला सकाळच्या पारी हरिनाम बोला.
वासुदेवाला ग वासुदेवाला सकाळच्या पारी हरिणाम बोला.
मी एवढं सांगायला लागले पण मी जन्मल्यापासून वासुदेव बघितला नाही. आमच्या जमान्यात वासुदेव नव्हताच. आमच्या जमान्यात पाववाला आला, आता पाववाला आला, पप्पाला बोलवा मम्मीला बोलवा. आम्ही पाववाल्यावरची लेकरं दादा, वासुदेवावरची नाही. हा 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 तुम्हाला परिणाम अरे काय सांगायचं तुम्हाला, लय अवघड महाराज. पहिली माय लेकराला झोपी घालायची ना तर अंगाई म्हणायची, आवाज थोडं मोकळा करा माऊली. गोड होती महाराज पहिली माय. निमोनीच्या झाडा मागे चंद्रा झोपला ग बाई, निमोनीच्या झाडा मागे चंद्रा झोपला ग बाई, आज माझ्या पाडसाला, आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही, निमोनीच्या झाडा चंद्र झोपला ग बाई, निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. गोड होती महाराज माणसं. आजकालच्या आईला माझी तुझी रेशीम गाठ म्हण उडू उडू झालं, यातनं सुटकाच नाही. तिनं कवा म्हणावा महाराज अंगाई म्हणतात का आजकालच्या बायका? तुम्ही सुद्धा विचार करत असाल, एवढा देव देव करते, एवढा परमार्थ करते, एवढ्या घरासाठी झटते, कष्ट करते, पण घरात समाधान लागत, पैसा टिकत. त्याचं एकमेव कारण आहे, ज्या घरात शांती नाही त्या घरात भगवंत आणि लक्ष्मी कधीच नांदत नाही. ज्या घरात शांती आहे त्या घरात भगवंत पाठीशी असतो आणि लक्ष्मी दाराशी असते. वाणी रसवती यस्य यस्य श्रमवती क्रिया लक्ष्मी दानवती यस्य सफलम तस्य जीविता. फक्त वाणी स्वच्छ असावी, नीतिमत्ता योग्य असावी, इतकं सोपं आहे. मग हे सगळं करायला संसारात असूनही चालेलच की, देवाच्या दारात कशाला मरायचं? कारण लोकांना सांगितलं ना, लोकांना सांगितलं ना अवघड आहे. ही लोक हसून ऐकतात, रडून ऐकतात आणि हसून सांगतात. विनंती है महाराज, हर किसी के सामने अपने आंसू गिराया मत करो, हर किसी के सामने अपने आंसू गिराया मत करो, अपने दिल का हाल हर किसी को बताया मत करो. मुट्ठी में नमक लेकर चलते हैं ये लोग, हर किसी को अपना जख्म दिखाया मत करो. गरज नाही ना माऊली. मग अहो देवा सांगा सुख दुःख, देव निवारील भूक. उभा आहे ना तो तिथे कटेवर काणी.